साधुबोध झाला निरोनिया केला, ठाई समुराला अनुभव. आपल्या वाती उजळल्या ज्योती, ठाईची समाप्ती झाली जैसी. मोक्षरेखे आला भाग्य विनटला, साधूचा आणखीला हरिभक्त. ज्ञानदेवा गोळी संगती सज्जनी, हरिदिसे जनिवनी आत्मतत्वी. पहा, माऊलीचा हरिपाठ ग्रंथातील सहा क्रमांकांचा अभंग, माऊली पाच क्रमांकाच्या ज्ञानदेवा पाठ ज्ञान दृष्टांताची मात, ज्ञानदेव सांगे दृष्टांताची मात, साधूचे संगती तरुणोपाय. आणि त्याच्यानंतर काय झाले? साधू बोध झाला निरोनिया ठेला. पहा, साधूचा बोध निरोनिया ठेला, काय करायचं? आणि ठाईच मुराला अनुभव निरुनय केला. कसा केला? निरोनिया केला. लोणचं मुरलं आणि लोणचं मुरल्यानंतर खाण्याला टेस्टी लागतं, आणि लोणचं जर मुरलं नाही तर करकर करकर खायला टेस्टी लागत नाही. तसं इथं साधूचा बोध झाला म्हणजे काय झालं नक्की मला सांगा. जोपर्यंत आता प्रत्येक मनुष्य जन्म आहे आणि मनुष्य जन्मामध्ये याचे यावा जीव सुखाची अपेक्षा करतो. मग सुख कुठं आहे? सुख कुठं आहे विचार जर केला तर सुख वसे बहुठाई बहुपायी संतांची या, त्या ठिकाणी सुख आहे. पण तसा चांगला जर विचार केला तर विषय आणि प्रयोजन काय आहे? आपल्याला हा जो मनुष्य देह मिळालेला आहे कशासाठी मिळाला? मनुष्य देह मिळाला, पण कळाला का? कळाला. कुणाला कळाला? आनंद आश्रमामध्ये असणाऱ्या साधक बंधू भगिनीला कळाला. बाहेर कळाला का? कळाला वाटत नाही मला कळाला म्हणून, कदाचित कळाला असेल एक दोन टक्के. मग आपल्याला कळाला, मग तो कळाला त्याचा वापर, आता त्या देहाचा वापर कसा करायचा? मग साधूचा बोध, मग साधू काय करतात? संत जन रज लागतात
सहज
संत जन रज लागतात
वासनेचे बीज जळून वासनेचे बीज जळून जाय, वासनेचे बीज जळून जाय.
संत चरण रज लागता सहज, वासनेचे बीज जळून जाय, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. कंठी प्रेम दाटे, नैनी नीर लोटे, हृदय प्रगटे रामरूप. हे आनंद संप्रदायाचा प्रथम काय आपली पायरी आहे, स्टेप आहे. जोपर्यंत या स्टेपमधून आपण जात नाही तोपर्यंत आपल्याला काय होणार नाही, पुढचं पुढचा जो आहे क्लिअर कट होणार नाही. म्हणून इथं काय झालंय, आपल्या मागं जर पाहिलं तर परंपरा आहे. परंपरा कधीची आहे? अनादी संप्रत परंपरा आहे. मग कधीपासून आलेले संप्रत म्हणजे अनादी आहे. बरं, हौस ब्रह्म आत्मी दत्त नारायण लक्ष्मण बलभीम सकायन शांतामाई बंडोबाबा केरोबाबा श्रीपाद बाबा रामदास बाबा आणि नारायण बाबा आणि अशी परंपरा आज आजही चालू आहे. मग आपण किती महान आहोत, आपण एकटे नाही, आपल्या बरोबर एवढी परंपरा आहे. मग आपण कसे आहोत, आपण कुणाच्या ह्याच्याकडून आलो आहोत का परत? आज जर चांगला जर विचार केला तर आपण किती भाग्याचे आहोत. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. दैव बरोबर आहे, आपल्याजवळ दैव आहे, पण दैव असून दशा करून घ्यायची पाळी आली. अशी गोष्ट अवस्था नको व्हायला. कारण का आज बा श्रीपाद बाबा होते, श्रीपाद बाबांनी काय सांगायचे सांगायचे श्रीपाद बाबा की काय की आपली जी अष्टसात्विक भाव आहे त्या अष्टसात्विक भाव जोपर्यंत क्लिअर कट होत नाही तोपर्यंत आपला परमार्थ हा कच्चा आहे, हा उपयोगच नाही. म्हणून काय करायचं आपल्याला, पहिलं ज्याचे अष्टसात्विक भाव होत नाही त्याचे अष्टसात्विक भाव आहे. आता अष्टसात्विक भाव करायला गेलं तर लाज वाटते, लाज वाटते, लाज. का बरं, का बरं? पहा आज दृष्टांत विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. बारा वर्षाची मुलगी होती पा, हम्म काल गेला, ती उपवर झाले आणि उपवर झाल्यानंतर उपवर झाल्यानंतर विचार केला, तिचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर ती आई आई कसं होतं विचार करायचा, चांगला जर विचार केला तर पहा ती उपवर झाली आणि उपवर झाल्यानंतर मग ती घरी आली. दृष्टांत थोडासा वेगळा आहे. आणि आईला मी आईने विचारलं, ते उपवर झाल्यानंतर आईचं ते आता दृष्टांत जरा थोडासा वेगळा झाला, सॉरी, कारण का माहिती का, आई आणि भांडी घासून रात्रीचे दहा वाजलेले होते, रात्रीचे दहा वाजलेले होते आणि आई भांडे आई भांडी घासत होती आणि मुलगी बसलेली होती. मग आई मुली मुलगी आईला विचारते, म्हणजे आई हे तू काय आहे तुझं काय आहे, हे पोट तुझं कशामुळे आलं? मग ती लाजली, विचारलं म्हणजे आता काय सांगू तुला, ती का हसली आणि गप बसली. नंतर काही काळ गेला, ती उपर झाल्यानंतर मग नंतर ते त्याचं लग्न झालं आणि लग्न झाल्यानंतर काही दिवस ती नांदायला गेली. नांदायला गेल्यानंतर पुन्हा नंतर माहेरला आली आणि माहेरला आल्यानंतर तोच प्रसंग निर्माण झाला. बा भांडी घासत होती त्यावेळेस आईने विचारले, तेव्हा ते म्हणले तुला लाज वाटते का म्हणले, म्हणले तुला लाज वाटते का म्हणले, हे विचारते एवढी मोठी म्हातारी झाली. मग विषय आणि प्रयोजन काय की आपल्याला लाज वाटायला लागली. जावे त्याच्या वंशा
जावे त्याच्या वंशा देवा जावे त्याच्या वंशा देवा जावे त्याच्या वंशा.
हा देह आहे पाचाचा, देह कशाचा आहे? पाचाचा झाला. देह पाचाचे झाले, कर्माचे गुणी गुंतले, भवताशी चाकी सुटले जन्म मृत्यूच्या. मग हा जो जन्म मृत्यूचा देह आहे आणि या जन्म मृत्यूच्या देहामध्ये अष्टधा प्रकृती आहे आणि या अष्टधा प्रकृतीमध्ये आठ भाव तयार झाले पाहिजे, अष्टसात्विक भाव. आणि पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, रजगुण, तमगुण आणि सत्वगुण हे अष्टधा प्रकृती आहे आणि अष्टधा प्रकृती आठ भाव तयार झाले पाहिजे. आणि हे जोपर्यंत अष्टभाव तयार होत नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने परमार्थाला सुरुवात नाही. मग मला सांगा, हे हे कसं दृष्टांत कशासाठी सांगितला की अष्टसात्विक भाव करत नाही आणि काय आले आता लाज वाटते, याच्यासाठी एवढं सांगायची पाळी आली. म्हणून आपल्या परमार्थाचा खऱ्या अर्थाने आनंद संप्रदायाचा पाया असेल तर अष्टसात्विक भाव आहे. कुणाला पटवा तो पटवो, पण बाबा शेवटपर्यंत अष्टसात्विक भाव करून घ्यायचे. मला तीन वेळा प्रबोधाला बसलेला उठवलं, तीन वेळा बुधवारी बाबांनी मला, प्रभाताई साक्षीला आहे, मला प्रभाताई बसवायच्या आणि मला बुधवारी बाबा उठवायचे, म्हणायचे नाही याला कोण, म्हणजे एवढं पक्क करून घ्यायचे. महात्मे सांगायचं विचार, चांगला विचार केला तर असे महात्मे तयार करून घ्यायचे, त्याला पूर्ण त्याच्यामधला काय करायचं काम, क्रोध लोभ मदमत्सर गेलं पाहिजे त्याच्या ठिकाणचं. त्याच्या ठिकाणी काय झालं पाहिजे, काय पाहिजे सृष्टी अशी काय झालं, आत हरी बाहेर हरी, हरीने बोलले घरी, जिकडे पाहावं तिकडे हरी. मग मला सांगा, ज्याच्या अष्टसात्विक भाव झाले, प्रत्येकाचे अष्टसात्विक भाव झाले, मग ज्याचे ज्यावेळेस अष्टसात्विक भाव झाले त्यांनी काय काय केलं त्याचा अनुभव सांगता येईल का त्याला? ज्या वेळेस अष्टसात्विक भाव होतात त्यावेळेस त्यांनी त्याचा अनुभव सांगावा, सांगता येईल का? अष्टसात्विक चालू भाव चालू असताना अनुभव सांगावा, सांगता येईल का? येईल सांगता ये भाऊ, मग तो नंतर सांगता येईल का? नंतर सांगता येईल का? आणि लोचने काय का हे जर असू नाही आले, कंठी प्रेम दाटे नाही, हे जर अंग थरथर नाही, आपलं हसतं रडणं हे जर झालंच नाही तर परमार्थाला काय शून्य आहे आपला, आपला परमार्थ शून्य आहे तो तिथून. पहा काय आपले वरवर भजन करू नका नाचा याची एकच गाई, आणि पुढे काय लटपट लटपट नाही तर नुसतंच खटपट. मग असा परिस्थिती नको व्हायला. म्हणून आपला इथं विषय काय आहे, विषय आणि प्रयोजन काय आपल्या इथं? साधूने बोध दिला आपल्याला, साधू बोध झाला, मग साधूने बोध दिला, मग बोध झाला तो निरोध केला, मग तो निरोध ठेवायचं, तो काय करायचा, चांगला उरवायचा, तो चांगला काय करायचा, स्थिर करायचा त्या ठिकाणी. मग चांगला जर विचार केला तर रीत आहे, रीतीने गेला तर हम्म येण्याचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही, येण्याचे पंथे चालू जाता न पडे गुंता कोठे काही. मनोमार्ग गेला तो तेथेची मुकला. चांगला जर विचार केला, रीतीने परमार्थ करायचं, रीत आहे, प्रत्येक गोष्टीला रीत आहे पा, प्रत्येक गोष्टीला रीत आहे पा. गावामध्ये सोसायटी वगैरे असतात, सोसायटी आता बँका असतात, बँका असतात, मग त्याचा जो व्यवहार आहे, तो जो व्यवहार आहे तो कसा आहे, सगळा कॅश आहे. पण तो कॅश व्यवहार कशामध्ये आहे, कॅश बुकामध्ये आहे. मग त्या कॅश बुकामध्ये काय सांगितलेलं की तुमच्याकडे एवढे एवढी शिल्लक आहे, एक लाख रुपये शिल्लक आहे. आता तो जो व्यवहार आहे ते पैसे काढण्यासाठी जर आपल्याला एक लाख रुपयाची गरज आहे आणि आपल्याला पैसे आपल्याजवळ आहेत, परंतु काय करावं लागेल आपल्याला प्रथम त्या बँकेत जावं लागेल, ती रीतसर स्लिप भरावं लागेल, आणि स्लिप भरल्यानंतर आपल्याला ते काय करावं लागेल, कॅशियर आहे, कॅशियर जवळ काय करावं लागेल, लाईनीला थांबावं लागेल, नंबर आल्यानंतर आपल्याला ते पैसे मिळतील. मग ही जशी रीत आहे, पैसे असून सुद्धा जर पैसे जा या रीतीने जावं लागतं, मग जर परमार्थ रीतीने केला तर मग असंच आहे. वा भजन करा विठ्ठल. एक मद्रासी जोडपं होतं, मद्रासी जोडपं, आणि ते पंढरपूरला गेलं, आणि पंढरपूरला गेल्यानंतर तिथं बार्शीला पाहिलं त्या जोडप्याने की एक जी आजी आहे ती आजी काय करत होती, पुरणपोळीचा स्वयंपाक करत होती. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक करताना तिने पाहिलं स्वयंपाक फार छान झाला, जेवण वगैरे केलं. आणि जेवण केल्यानंतर ती पुन्हा मद्रासला गेली. आणि मद्रासला गेल्यानंतर तिच्या मालकाला पोळ्या खाण्याची इच्छा झाली. मग पोळ्या खाण्याची इच्छा झाल्यानंतर मग तिने विचार केला की आता सगळं काय करायचं. मग तिने जे काय आहे पुरण शिजवलं वगैरे सगळं काय केलं, सगळं तिथं तिथल्या तिथं केलं आणि पोळ्या लाटायला बसली. पोळ्या लाटायला बसल्यानंतर विषय काय झाला की तिला काय ते पोळे काय जमाना. पोळ्या का जमाना, कारण ती काय करायची, पुरणात कणिक घालायची. काय करायची, पुरणात कणिक घालायची. पोळ्या जमत्याल का हो? जमत्याल. मग ती तसंच करत लागली. मग तिने बऱ्याच वेळा प्रयत्न केला पण तिला पोळ्या काय जमाना. मग तिने विचार केला, म्हणजे थोडा वेळ विचार केला, डोळे मिटले. आणि डोळे मिटल्यानंतर तिने ती जी बाई होती, ती आजी जी होती, त्या आजी आजीने पांढरं लुगडं नेसलं होतं. काय मग तिने काय विचार केला, आपण हे क्षणात तिने पांढरं लुगडं नेसलं आणि काय केलं, पोळ्या लाटायला बसलं. पण रीत मात्र कणकीत पुरण का पुरणात कणिक, तिने रीत मात्र तिने काय केलं, पुरणामध्ये कणिक घालायला लागले आणि पोळ्या लाटू लागले. जमल्या पोळ्या? जमल्या नाही जमल्या, कारण रीत चुकली. पुन्हा पुन्हा तिने प्रयत्न केला, पुन्हा डोळे मिटले, दोन मिनिटं विचार केला, म्हणले काय, म्हणले तिच्या डोक्यावर केस नव्हते. काय त्या आजीच्या डोक्यावर केस नव्हते. मग तिने काय केलं, ताबडतोब तिथं मुंडन दृष्टांत आहे, ताबडतोब मुंडन केलं आणि बसली पोळ्या लाटायला. काय केलं पुन्हा ते काय केलं, पुरणामध्ये कणिक परत पोळ्या यायला लागल्या का हो? पोळ्या यायला लागल्या येतील का? शहाण्णव पिढ्या गेल्या तरी पोळ्या येतील का? रीत चुकल्यानंतर कदापि येणार नाही. मग अशा पद्धतीने तिने हे केलं. मग तिने काय म्हणलं, तिच्या हातामध्ये बांगड्या नव्हत्या. मग तिने काय केलं, बांगड्या पुन्हा फोडल्या, पुन्हा तीच तीच प्रक्रिया केली. मग मला सांगा, किती पिढ्या गेल्यानंतर पुरण पोळ्या येतील? कारण का चुकलियावर
चुकलियावर फेरा पाडे, चुकलियावर फेरा पाडे, चुकलियावर फेरा पाडे, चुकलियावर फेरा पाडे. शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म, शेवटची पाळी एक मनुष्य जन्म. चुकलियावर फेरा पाडे, चुकलियावर
किती वेळा जन्माला यावे, किती व्हावे फजित, म्हणून या जीवमेला शरण गेला विठूशी. किती वेळा जन्म जन्म घेणं चांगलं आहे का? कुणाला आनंद वाटतो जन्माला आल्यानंतर? होय, जन्माला आल्यानंतर आनंद वाटतो का? वाटतो. कधी? पेढे वाटतो, पेढे. जन्माला आल्यानंतर पेढे घ्या, पेढे मुलगा झाला, घ्या पेढे मुलगा झाला, आनंदाने म्हणतो. मग त्याच्यानंतर त्याच्यानंतर काय होतं? मोठं होतं हळूहळू. मग मला सांगा, चांगला जर विचार केला, जन्म चांगला आहे का हो? मुळात चांगला नाही. एक वेळ चांगले, जन्म चांगला बी आहे आणि वाईट बी आहे. चांगला काय माहिती का? चांगला जर विचार केला, हा जो आहे त्र्याऐंशी हजार नऊशे नव्याण्णव योनी पाप पुण्य समान झालं, त्यावेळेस आपल्याला मनुष्य देह प्राप्त झाला, मिळाला. आणि मनुष्य देह मिळाल्यानंतर काय आता मनुष्य देहाचं काय करायचं आपल्याला? कशासाठी दिला मनुष्य देह? विनाकारण दिलाय का? नाही दिला. देवे दिला देह भजना गोमटा,
देवे दिला देह भजना, देवे दिला देह भजना,
देवे दिला देह भजना गोमटा,
झाला पाटा बाधिकेचा,
देवे दिला देह भजना गोमटा, तो हा झाला फाटा बाधिकेचा. बाधा निर्माण झाली. मग बाधा काय निर्माण झाली? मी आणि माझं. मग मी आणि माझं केव्हा आलं आपल्याकडे? धरणी वायू लागता, स्मरण विसरे तत्वता, ओळखू लागे माता पिता, ओम ओम रडे. धरणी वायूचं वारं लागलं, बाहेर आलं आणि ओळखू लागलं, हे आई आहे, हे माझे भाऊ आहे, वडील आहे. कधी दहाव्याला प्रस्तुत झाला आणि आईच्या उदरामध्ये असताना आपण भजन करत होतो. काय भजन करत होतो? देवा मी तुझे करीन भजन. काय म्हणतो? हात जोडून. मग त्या गर्भामध्ये काय सुख होतो? काय सुख होतं? प्रत्येक जण त्या गर्भात आईच्या उदरामधून तुम्ही आलात, मी आलो, काय सुख होतो त्याच्यामध्ये? काय ते गौरव दुर्गंधी अमंगळ तिचा सांगा, हा काय होतं त्याच्यामध्ये? मग मग अशा गाण्यामध्ये किती क्षण विसरतो आपण? एक क्षण, एक क्षण जर विसरलो तर काय होईल?
विसरली तया थोर झाली हानी,
विसरली
पकटीला ठाणी चौऱ्याऐंशीच्या,
बसतील खाली चौऱ्याऐंशी योनी पुन्हा आपल्याला यावं लागेल. मग इथं चांगला विचार करायचा आहे, परत जन्माला येणं चांगलं आहे का? नाही. मिळालेला नरदेह समजून घ्या. आपण फार भाग्याचे आहोत. जे जे आनंद संप्रदायामध्ये आलेले आहेत, ज्यांना ज्यांना नाम मिळालेलं आहे, ज्यांनी ज्यांनी सद्गुरू केलेले आहे, ते फार भाग्याचे. त्या भाग्याची गणतीच करता येत नाही, एवढं भाग्याचे. पण पण इथं काय करायचं आहे, या इंद्रियाला वळण लावलं पाहिजे. पडिले वळण,
पडिले वळण इंद्रिया सकळा,
पडिले वळण इंद्रिया सकळ, भाव तो निराळा नाही तुझा. मग इंद्रियाला वळण असं पडायचं. आपला जो श्वास आहे एकवीस हजार सहाशे वेळा जातो आणि येतो, असं आहे का? खरं आहे का? एकवीस हजार जातो आणि येतो का? जातो येतो का? का चालू आहे? चालू आहे. मग तो एकवीस हजार सहाशे वेळा आहे. बा बुधवारी बाबाने म्हणायचं नुसतं डाळा डाळ फुकू नको म्हणले. काय काय करतो ते नुसतं? काय करतो तो नुसतं डाळ फुकतो. काय बाबा म्हणायचे असं नुसतं करू नको म्हणले ना. हा मग काय करायचं त्याला? श्वासोश्वासाचा एका श्वासामध्ये काय करायचं आहे? एक श्वास निकल जाय तो तीन लाख का मोल. एका श्वासाची काय किंमत आहे? एकवीस हजार सहाशे वेळा बदल झालं पाहिजे. मग त्या एकवीस हजार सहाशे वेळा बदल करण्यासाठी काय केलं? प्रमाण झालं मागाशी, इंद्रियाला वळण पाडलं. मग किती वेळ बसावं लागल? किती वेळ बसावं लागल हो? त्या त्यावेळेस अहो त्यावेळेस बाबा होते, बाबा आजही आहे, आजही आहे, होते म्हणायचं आहे. तीन तीन तास बसायचो, तीन तीन तास बरं का, तीन तीन तास बसायचं. अठ्ठ्या एकोणनव्वद साली, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद साली अक्षरशः सांगतो, ज्यावेळेस प्रबोध दिला मला बुधवारी बाबांनी प्रबोध दिला आणि प्रबोध दिल्यानंतर.
माझी नाईट शिफ्ट होती आणि नाईट शिफ्ट होल्यानंतर मी जे नाईट शिफ्ट होते नाईट शिफ्टला गेलो नाही, बारा वाजल्यापासून पहाटे पाच पर्यंत बसलो. माझा अनुभव सांगतो. आणि माझी उलटी क्रिया तयार व्हायला लागली सांगतोय. त्यावेळेस माझा प्रवास असं झालं असं झालं की देहापासून देहातून सगळं असं देहामध्ये कुठलाही प्राण उरलेला नव्हता. पण त्यावेळेस आठ एकोणनव्वद नव्वद एक्क्याण्णवची सारखी गोष्ट आहे प्रभू दिल्यानंतर. आणि त्यावेळेस मला मोठे बाबा मोठे बाबा त्यांच्या साक्षात आले, मोठे बाबांनी स्वतः सांगितलं आणि मोठे बाबांनी सांगितलं, म्हणले तू जे करतो ते चुकीचं करतो. मी कशासाठी सांगतोय, साधू काय करतात, साधू काय करतात, प्रत्येक लेकराकडे कसं वैयक्तिक लक्ष देतात, हे माझं सांगण्याचं तात्पर्य आहे. एवढं सांगण्याचं कारण काय की साधू संत कसे होते, श्रीपाद बाबा कसे होते, बुधवारे बाबा कसे होते, हे सांगण्याचं माझं तात्पर्य आहे, सांगण्याचा विषय आहे. मग आज साधू संत कसे आहेत? लेकुराचे हित वाहे माऊलीचे चित्ते, ऐसी कळवळ्याची जाती करी लावावी कोती. मग मला सांगा, कळवळ्याची जाती होती ती. श्रीपाद बाबा, रामदास बाबा हे नुसते संत नव्हते ते, अहो आई होती ती आई. आणि ती आई होती ती साधकाची आई होती ती. आज विचार चांगला जर विचार केला ना आपण, बाबांचा विचार जर केला ना, त्या आई म्हणजे अशी होती, जन्म दिलेली आईने सुद्धा मला ते दिलं नाही, ते श्रीपाद बाबांनी दिलं. जन्म दिलेली आई, आई तरी काय करते, काय करते आई? मुलगा मोठा झाला की त्याला ते पाहिलं, पण तसं श्रीपाद बाबा, रामदास बाबा, नारायण बाबा आणि मला या या असे नव्हते माझी आई. या
केले उपकार सांगू काय,
केले उपकार
पावन करी ऐसी माय,
पावन करी
धरले त्यांचे देखील पाय, दिले अक्षय अभय दान, दिले अक्षय अभय दान.
म्हणून जोपर्यंत बुधवारी बाबांनी सांगितले, बाबांनो जोपर्यंत श्रीपाद बाबा आहेत ना तोपर्यंत बाबांना समजून घ्या. परत बाबा म्हणले दिसणार नाही, त्यावेळेस म्हणत होते प्रत्येक.
माहिती भाऊ म्हणत होते का नाही, खुर्चीवर बसायचे, बाबा म्हणायचे बाबांना समजून घ्या रे लेकरांनो, समजून घ्या रे, परत बाबा दिसणार नाही, महात्मा असं होणार नाही, समजून घ्या. पण आम्ही आम्ही करंटली होतो, बाबांना समजणार असमर्थ राहिलो.
गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती, गेले दिगंबर ईश्वर विभूती.